हे काय? हे काय मम्मी, कुंकू?
हं? कुंकू आहे ते, राहू दे नाही अगं.
डोक्याला होता.
हो, लावते का तू? नको लावू, तोंड भरवशील सगळा. राहू दे, नको लावू.
हा?
राहू दे.
नको लावू?
हम्म.
पाऊस निघत नाही ना.
सगळं सांडवशील दे. हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. सरक आता. अरे बापरे अनया. उठ. Like done, thank you. जय भीम, जय भीम. स्वागत आहे लाईव्हला.
आता मी कशी दिसते मम्मी?
छान दिसते. आता मॅडम इकडे वा. तुझा मोबाईल?
हा?
तुझा मोबाईल मला काय माहित?
माझा मोबाईल.
हाय, गुड आफ्टरनून. स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा, लाईक डन करा. तो कुठं गेला ग? पाय त्याच्याकडे.
गेला.
हो का?
मोबाईल.
तिकडेच आहे पाय. कोणता मोबाईल? खेळायचा मोबाईल म्हणत आहे. हा. नाही बाबा, आम्ही मोठी लोक वगैरे काही नाही. ती खेळायचा मोबाईल म्हणत होती, म्हणजे खेळायसाठी मम्मी मोबाईल कुठं आहे असं विचारत होती ती मला. पण बँकमध्ये आलो आहे, ऑफिसचं काम आहे तर. अच्छा.
ते पण खाऊन टाक सगळे. हा.
सगळं खाऊन घेतो.
हम्म हम्म.
अजून एक आहे का?
हाय प्रियंका मॅडम.
मम्मी, अजून एक आहे पेटी?
हो, आहेत, सगळे आहेत.
सगळे?
हो. जय भीम जी, जय भीम. झाले का जे?
मम्मी, खाऊ येतो?
नाही, मम्मीसाठी ठेवा. नाही, मी नाही खात, मला आवडत नाही जास्त बिस्किट.
मम्मी, तुलू का?
पाय लागू, रामकृष्ण हरी. हाय ताई, तू कशी आहेस?
तुलू? आ?
हो, तोड. माझी मोठी बहीण आली आहे ताई, तुझं मनापासून स्वागत आहे.
तुझं तुझं तुझं.
मी लाईक केले आहे ताई, तुझा भाऊ आला आहे ताई, माझ्या धन्यवाद दादा. हाय, स्वागत आहे लाईव्हला. Like done Priyanka madam, thank you. नाही बेटा, ठेवा. नाही बेटा, खाऊन टाका सगळेच. मी काही खात नाही बिस्किट वगैरे बेटा. जय भीम, नमो बुद्धाय. वडोदरा, गुजरात.
मम्मी, अजून पण एक केली.
तब्येत बरी आहे का? हो, तब्येत बरी आहे आज. काल नव्हतं बरं मला, आज बरी आहे माझी तब्येत. ताई, मला अरे तुरे कर की प्लीज. थांब या.
मम्मी, अजून पण एक केली ती. मम्मी, अजून पण.
तू मेसेजच नको बघू माझा. ते माझी आहे ना पुराणी आयडी आहे, तुम्ही त्याच्यावर मला कमेंट केली असेल म्हणून मला म्हणजे माझ्यापर्यंत आलीच नाही. तो माझा खूप दिवसाचा अकाउंट आहे त्याच्यामुळे.
मम्मी, मला आला.
किरण पवार, नमस्कार ताई, लाईक डन, thank you. तुमच्या गावच्या दीदी लाईव्ह होत्या. तुमच्या गावच्या दीदी लाईव्ह होत्या. माझ्या गावच्या कोण?
माझा मोबाईल हे होईल का?
ॲज you wish. नसेल बघायचं तर नाही. तो माझा ना पुराणा अकाउंट आहे, मी तो यूज वगैरे काही करत नाही. आधी करायची, आता नाही. तो बंद पडलेला आहे. तुम्ही त्याच्यावर मला कमेंट केली असेल. मी बोललो त्यांना तुमच्याबद्दल. मला नाव सांगा त्यांचं. सर्वांनी लाडक्या बहिणीला सपोर्ट करा. आपली बहीण आपली जबाबदारी आहे. Thank you दादा, thank you, thank you, thank you. Supporting कमेंटसाठी thank you. सर्वप्रथम मानाचा, सन्मानाचा, आदराचा, स्वाभिमानाचा कडक निळा भडक क्रांतिकारी जय भीम. जेवण झाले का? हो, मगाशीच झाले जेवण. तुमचं झालं का जेवण? 11 number, like done, thank you. Hi hi hi, स्वागत आहे लाईव्हला. होय, माझे पण जेवण झाले. अच्छा, माझं पण झालं. हाय.
सबस्क्राईब करा, कमेंट करा माझ्या मम्मीला. लाईव्ह लाईक डन करा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक डन करा.
ओके, जाऊ दे, तुझी मर्जी. कुठे राहत आहे तुम्ही? मी ठाण्याला आहे. ते माझी पुराणी आयडी आहे, त्याच्यावर तुम्ही मला कमेंट केली होती. ते आयडी आता म्हणजे मी यूज नाही करत ते. घनसावंगी तालुका, जालना जिल्हा. अच्छा. कोमलताई, काय चालू आहे काम? काही नाही, लाईव्ह घेत आहे. न्यू आयडी द्या मग. न्यू आयडी त्याच नावाने आहे ना, Komal Kawale नावाने आहे माझी. ठाण्याला कुठे राहत आहे तुम्ही? ठाण्याला तू तर ऑनलाईन होती काल मग. नाही नाही, मी तर ऑनलाईन नव्हती. लाईक डन केले बाळा, सबस्क्राईब पण केले बाळा. तुझे नाव सांग बाळा. माझे नाव कोमल आहे. काय करत आहेस नाही तू? काय करताय? धन्यवाद. लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री श्री स्वामी समर्थ. ओके, कशी आहेस? काय कशी आहे तब्येत आता? हो, मस्त आहे, चांगली आहे. काल बरं नव्हतं वाटत, आज बरं वाटत आहे. मी डोंबिवलीला राहत आहे, त्याच्यामुळे विचारलं आहे. मी इकडे राहते वसंत विहार साईडला. काय? Komal Kawaleच्या पुढे काय बाळा? बाळा हेच आहे बाळा, Komal Kawaleच्याच नावाने आहे बाळा. लाईक सबस्क्राईब कर दिया है आपको, धन्यवाद. लॉंग व्हिडिओ पाहिले मी. अच्छा, thank you.
माझी मोठी कमेंट तर ढगात पाठवली, काय उपयोग झाला इतकी मेहनत घेऊन टाईप करायला. तुमची मोठी कमेंट मला आलीच नाही, मला दिसली नाही, नाहीतर मी रीड नसती केली, बघितली असती. उमेश, हाय हाय हाय, स्वागत आहे. कोमलताई, तुमचे नाव नाही विचारत ते, बारकी दीदी बोलत होती, तिला विचारले मी. ए, मस्ती नाही करायची. अनाया नाव आहे तिचं, अनाया. कोण ओरडत आहे एवढं? माझी मुलं आहेत, ते खेळत आहेत तिकडे. हॅलो, हाय रुपाली ताई, हाय, स्वागत आहे लाईव्हला. माझ्या देवा, चुपचाप राह तू. अनया. नाही, Komal Kawaleच्याच नावाने आहे माझी. इंस्टाग्राम ID काय आहे? तुषार ID नाही आहे. ओके. हाय कोमलताई, हाय, स्वागत आहे लाईव्हला. Like done. कुठून आहे? मी ठाण्यावरून आहे. ओके. बाबा, ओला झाला का ग हा? का हा? ए, कपडे काढ. कमेंट करतो. ओके, हो हो. मी कळवा होता, आता जळगाव. अच्छा. जेवण झालं का? हो, झालं जेवण.
माझी पडली.
हम्म? पकडा. चला. घे.
घे, हे घे. नको लोड घेऊ. <laughs> ओके बाय कोमलताई. ओके बाय युवराज दादा.
मला कुंकू लावायचा. मम्मी, कुठे
हा? अरे सांडते. आता तू मार खाशील. उतर लवकर खाली, उतर, पटकन उतर, उतर लवकर. काऊन सांडवलीस तू? सांग लवकर, काऊन सांडवली? काऊन सांडवली सांग. का सांडवशील का?
नाही.
हा?
ना.
तू उचल सगळं, उचल, उचल लवकर. उचल, भर पटकन त्याच्यात. काऊन सांडवली बा? आ? काऊन? ओके, ठीक आहे, मी पण लाईव्ह बंद करत आहे हा.